एक धाव घेतलेले, दुसऱ्या धावाचा प्रयत्न होतो काय पाहूया. आणि गचाल खराब अशी फिल्डिंग. दोन धावा मात्र घेतलेल्या आहेत मनोज यांनी. दोन धावांनी धावसंख्या होती ती पाच. पुन्हा एकदा रवी टू मनोज. तीन चेंडू पाच धावा झालेल्या आहेत. पहिलं षटक घेऊन आले ते आपल्या माझे संघाकडून रवी. हो, उत्कृष्ट चेंडू, उत्कृष्ट चेंडू. पंचांचा निर्णय कळवायचा आहे. पंचांनी अजून निर्णय दिलेला नाही आहे. डिक्लेअर स्वरूपामध्ये दोन धावा देखील भेटत आहेत. पायाला लागलाय का पॅन्टला लागलाय का बघायचं आहे पंच. पंचाने अजून डिसिजन दिलेला नाही आहे, पण तो लेग बायच्या स्वरूपामध्ये दोन धावा भेटलेल्या आहेत. डिक्लेअर झोनमध्ये बॉल गेलेला आहे.
पंचाचा काय निर्णय, काय डिसिजन देताय?
डिसिजन सांगतात पेंडिंग ठेवलेला आहे पंचांनी, निर्णय अजून आलेला नाही आहे. पंच कृपया आपल्या प्लेयरना मी विनंती करतो की आपण जर लागला असेल तर नक्की तुम्ही आपली गुणवत्ता दाखवा, कारण हा खेळ आहे, क्रिकेट आहे.
करतायत करतायत.
रिप्लाय घ्यायचा आहे. पंचांनी निर्णय केला आहे, रिव्ह्यू घेतलेला आहे. रिव्ह्यू चेक करा.
बॅट ऍक्शन, बॅट ऍक्शन
हो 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 काय नाही त्याला.
लागला नाही ना, वाईट आहे ना.
पंचांनी निर्णय बाहेर चेंडू घोषित केलेला आहे. पायाला लागलाय. पुऱ्या गुणवत्ता दाखवा, कारण प्रेक्षक हां ठीक आहे, चांगला निर्णय घेतलेला आहे मनोज यांनी, कारण हा खेळ आहे. खेळामध्ये आपण कोणताही असा वाईट मागितला नव्हता का?
तो म्हणतो मी ऍक्शनच केली नाही बॉल मारायची.
डिक्लेअर झोन आहेत, दोन रन आहेत, दोन रन आहेत. पंचांनी खूप छान निर्णय दिलेला आहे आणि मी कौतुक करतो मनोज पवार यांचं की त्यांनी आपला डिसिजन चांगला दिलेला आहे, गुणवत्ता दाखवलेली आहे. दोन धाव्याने धावसंख्या वाढते. धावसंख्या होती ती सात ना, सात ना रे, चौथा बॉल. हां, कसं नऊ होतील सर? बॉल किती झाले पंच? चेंडू किती झालेले आहेत पंच? चेंडू बॉल किती झाले? चार बॉल ना, नऊ रन झालेले आहेत. चार चेंडू नऊ, सात सात सॉरी सात झालेले आहेत. पुन्हा एकदा रवी स्ट्राईकला येतो मनोज. बघूया काय करतोय मनोज, राईट हँड बॅट्समन. उठून मला चेंडू आणि हा कॅच होतो काय पाहूया. कुठं झेल, खरोखर कुठं झेल. आणि लाईनमॅन कळवतायत आम्हाला, लाईनमॅन सिक्स आहे. षटकार मनोजच्या बॅट म्हणून निघालेला झणझणी षटकार. जीवदानाचा खूप समाचार घेतोय मनोज. पहिला षटकार रानोली संघाला खातं खोलून देतो तो मनोज. धावसंख्या होती ती तेरा. पहिलं षटक चालू आहे रवी यांचं.
आजूलाच मार.
शेवटचा चेंडू हातलायचा बाकी असेल.
इथे इथेच मॅच ठेवा ना सर.
तो चेंडू पण पंच वाईट घोषित करतायत. अवांतर धाव, अवांतर धावसंख्येने रानोली संघाची धावसंख्या होती ती चौदा. जीवदानाच्या साह्याने खेळतायत ते मनोज पवार. त्यांच्या बॅट्समधून एक शानदार षटकार आता आलेला आहे. पुन्हा एकदा रवी, रवी टू मनोज. उत्कृष्ट चेंडू, उत्कृष्ट चेंडू मारण्याच्या प्रयत्न बीट होत आहेत मनोज. काही चेंडू समजत नाही आणि निदान चेंडू टाकतात रवी. पहिलं षटक समाप्तीनंतर रानोली संघाची धावसंख्या झालेली आहे ती तेरा,
चौदा.
चौदा, चौदा झालेले. पहिलं षटक समाप्तीनंतर धावसंख्या झाले चौदा. दुसरं षटक घेऊन येतात ते पाहूया कोण माझ्या संघाकडून. दोन षटकांचा सामना होणार आहे. दोन षटकामध्ये किती धावा गोळा करतायत पाहायचं आहे आपल्याला. रानोली संघ, दोन्ही संघ नावाजलेले आहेत. सलामीची जोडी अजून देखील मैदानामध्ये आहे. गौरव आणि मनोज. मनोजनी एक षटकार मारलेला आहे. गौरव बघूया काय करतायत. सहा चेंडूमध्ये किती धावा गोळा करतायत ते आपल्या संघासाठी. बॉलर नेम करण.
करण करण
करण आंबाला आपण बघतोय. टेनिस क्रिकेटमधील विश्वसनीय गाल करण आंबाला, तेच नाव करण. माझ्या संघाकडून दुसरं षटक घेऊन वैयक्तिक पहिलं स्ट्राईकला गौरव. काय करतोय गौरव पाहूया. Right hand batsman Gaurav, Gaurav to Karan. उठो मारला चेंडू, पुढे मारला चेंडू, स्ट्रेट ड्राईव्ह खेळला चेंडू. एक धाव गेले, दुसऱ्याचा प्रयत्न, रनआउटचा चान्स होतो का पाहूया. Good running between the wicket. दोन धावेने धावसंख्या वाढते. धावसंख्या होती सोळा.
गौरव.
खेळ असो, तुमची एक धाव महत्वाची असते. एक एक धावेने जसे आपण पाहूया तसंच तुमचा हा रन स्कोर हा वाढत जातो. आणि या दोन धावेने धावसंख्या होते ती सोळा. पुन्हा एकदा करण टू गौरव. काय करतोय तो गौरव सलामीचा. उच्च मला चेंडू, पुन्हा एकदा straight drive fielding, good fielding. चांगलं क्षेत्ररक्षण केलेलं आहे. एक छोटासा प्लेअर, मूर्ती लहान कीर्ती महान प्लेअर मला वाटतंय.
हे दोघं काल फुल वेगळ्या टीम मध्ये, हा वेगळ्या टीम मध्ये.
खूप छान असं क्षेत्ररक्षण केलेलं आहे. एकच धाव घेतलेली आहे. एक धावेने धावसंख्या झाली सतरा. काय चेंडू शिल्लक बघूया.
तेव्हा
मनोज, मनोजने एक षटकार मारलेला आहे. अजून किती धावा गोळा करतो आपल्या रानोली संघासाठी पाहायचंय. स्ट्राईकला आहे ते मनोज, बॉलिंग करतायत ते करण.
उचलून मला चेंडू कॅच होते का पाहूया. आणि झेल, खूप छान झेल पकडलेला आहे आणि पहिला झटका भेटतो रानवडीच्या संघाला मनोजच्या स्वरूपात. मनोज बाद होतोय, त्याची दावा करण्यासाठी आलेले आहेत मला वाटतं उमेश उमेश मालुंगे हे देखील नावाजलेले फलंदाज आहेत. पुण्यामध्ये खेळतात, क्लबमध्ये खेळतात. बघूया काय करतात हे उमेश, किती धावा आपल्या या संघासाठी गोला करतायत. अजून काही चेंडू शिल्लक. धावसंख्या झाली सतरा. स्ट्राईकला उमेश, गोलंदाजीसाठी आहे ते करण. दहा बारा पावलांचा रन. बघूया काय करतात उमेश आपल्या या संघासाठी सज्ज. आणि उचलून मारला चेंडू, एक धाव घेतलेले, दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि दुसऱ्या धावाचा प्रयत्न, रनआउटचा चान्स, परंतु दोन धावा पूर्ण केलेल्या आहेत. Good running between the wicket. दोन धावांनी धावसंख्या होते संघाची ती एकोणीस. काही चेंडू शिल्लक. बघूया काय करतायत उमेश. काय चेंडू शिल्लक, धावसंख्या झाली एकोणीस. शेवटचं षटक चालू. उमेश पाहूया रानोली संघासाठी अजून किती धावा गोळा करतोय ते बघायचं आहे. स्ट्राईकला उमेश, कुठं मला चेंडू जेल होतो का पाहूया. लेखल्या जोरोबात चाललेला आहे चेंडू. पंच धावा कलवायच्या आहेत. दोन दोन धाव्याने धावसंख्या वाढते, धावसंख्या एकवीस. मला वाटतं शेवटचा चेंडू शिल्लक असेल या षटकामधील. या षटकामध्ये काय करतोय पाहूया. एक षटकार ठोकतोय, विकेट घेतोय. काय काहीस आव्हान पेलवताना उमेश बघूया काय करतोय आपल्या संघासाठी. पुढून मान्या चेंडू आणि बीट होतोय आणि झेल होतोय का पाहूया आणि विकेट. दुसरा झटका रानोडी संघाला मिळतोय आणि दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या एकवीस वर स्थिर. जिंकण्यासाठी माजेर संघाला बारा चेंडू बावीस धावेची गरज.
अरे हे बघ, बैल घरी स्वतः गेला नाही बघ, बुक
यानंतर मॅच यानंतर मॅच कुणाची आहे?
बोलो बोलो टॉसला बोलो.
बघ लवकर. कर्नवडी आणि पंचशील.
बाय बघ, तो घरी स्वतः गेला.
यानंतर होणार सामना कर्नवडी बी वर्सेस पंचक्रोशी पंचशील बौद्धवाडी. या दोन्ही संघाचे कर्णधारांना विनंती करतो कॉम्पिटिटरवरती आपण नाणेफेक करून घ्यायची आहे.
अरे पाणी नाही पाय हे म्हणून
हा देखील संघ यजमान आहे कर्नवडी बी तसेच पंचशील बौद्धवाडी. दोन्ही संघ असे नावाजलेले आहेत. चांगला सामना पाहायला मिळेल प्रेक्षकांना. चला रावडी संघाला विनंती करतो आपण क्षेत्ररक्षण लावण्याचा प्रयत्न करायचा आहे, तसेच माझ्या संघाने आपली सलामीची जोडी मैदानात पाठवायची आहे. भव्य दिव्याचं आपण आयोजन इथं बघतोय कर्नवडी क्रिकेट असोसिएशन माध्यमातून.
जे आमचे गावचे कैलासवासी संजय रामचंद्र पवार यांना देखील क्रिकेटची आवड होती. यांच्या स्मरणार्थ हा चाललेले सामने गेले कित्येक वर्षापासून बघतोय आणि ह्या पहिल्यांदा यूट्यूबची लाईव्ह ज्यांनी आम्हाला दिले, सहकार्य लाभले ते आजचे बड्डे बॉय जगदीशदादा शिंदे यांच्या माध्यमातून ऑल इंडियामध्ये जे आपण लाईव्ह प्रेक्षकांचा आनंद घेत आहेत, S T C live ज्यांनी आम्हाला या लाईव्ह प्रोजेक्शन केले आहेत, ऑल इंडियामध्ये ह्या यांचा सामना पाहतायत. खूप छान असं नियोजन केलेलं आहे. चला, झुंजार बी वर्सेस पंचशील बौद्धवाडी, नाणेफेक करून घ्यायचे. हा देखील सामना दोन षटकांचा राहील.
द्या त्याला आणि जा तुम्ही स्ट्रॅटजी करा. द्या सिद्धू,
कोणाला?
सिद्धूला म्हणा बस इथं.
हा
सिद्ध्या बस इथं.
अभिजित मालुसरे यांनी नाणेफेक करून घ्यायचे. ह्यानंतर होणारा सामना आहे तो कर्नवडी बी वर्सेस पंचशील बौद्धवाडी.
तिकडे खाली गेलो नाही त्याच्यावर.
काय ते याला सांगा.
या सामन्याची नाणेफेक मात्र करतील ते रानवडी संघाचे लिजंड खेळाडू सुशीलदादा शिंदे. यानंतरचा होणारा सामना कर्नवडी बी आणि पंचशील. पाहूया काय करतायत, काय डिसिजन होतंय, कोणाच्या बाजूने डिसिजन होतंय. दरम्यान चालू असणारा सामना रानवडी आणि माझेरी या दोन्ही संघांमध्ये राहील. माझेरी संघामध्ये मात्र एक माझेरी संघाचा माझेरी संघाचा एक ज्याने मुंबईसारख्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचा आपली ओळख बनवली आणि आपल्या क्रिकेटच्या जोरावर ज्याने अनेक ट्रॉफ्या आपल्या शोकेसमध्ये ठेवल्या तो रवी पवार. त्याचप्रमाणे एक नौखा सितारा ज्याला म्हण म्हटलं जाईल असा करण पवार. हे दोन्ही पवार बंधू पाहूया काय करतात आपल्या संघासाठी. रानवडी संघाकडून मात्र एक अनुभवी प्लेअर ज्याचं अंडर नाईन्टीन टेनिस क्रिकेट स्पर्धा महाराष्ट्र संघामधून निवड झाली तो सुदेश घाडगे देखील आपल्या सुदेश घाडगे देखील इथं उपस्थित आहे. आणि पंच पाहायला गेलात तर सात नंबरची जर्सी परिधान करणारे आमचे मित्र सागरदादा मालुसरे भावे पठार संघाकडून, त्याचप्रमाणे अरुणदादा मालुसरे, दोन्ही मालुसरे बंधू पंच म्हणून काम पाहतील. चला जाऊया मैदानाकडे, सामना होतोय चालू. सुदेश टू रवी, पहिला चेंडू चांगलं शॉट सिलेक्शन आहे, पाहूया किती धावा मिळत आहेत. चेंडू जातोय डिक्लेअर झोन मध्ये, धावा मिळत आहेत दोन दोन धावेने होतोय माझेरी संघाचा श्री गणेशा.
रवी एक चांगला क्रिकेटचा दांडगा अनुभव असणारा रवी मात्र इथं आपल्याला पाहायला मिळतोय. अतिशय चांगली खेळी करतो, संयमी खेळी, ज्याला क्रिकेटचा बादशाह म्हटलं जातं असा रवी मात्र आपल्याला पाहायला मिळतो या माजेरी संघाच्या माध्यमातून क्रिकेट खेळताना. माजेरी संघ पाहायला गेलं, श्री गणेश माजेरी संघ, तर चांगले चांगले खेळाडू या संघामध्ये आहेत. आमच्या आमचे मित्र संजय पवार, त्याचप्रमाणे रवी पवार, करण पवार, राकेश पवार, तसेच आर्यन पवार यांसारखे चांगले खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात. सागर पवार सध्या ते रिटायरमेंट घेतले त्यांनी, मला असं वाटतंय ते सागर पवार, असे अनेक खेळाडू खेळताना दिसतात माजेरी संघाकडे. त्याचप्रमाणे रानवडी संघातही मनोज पवार, सुदेश गाडगे, उमेश माळुंगे यांसारखे चांगले खेळाडू खेळी खेळतात. मोठा फटका आहे, चेंडू जातोय सीमा रेषे पार, षटकार. अतिशय चांगला फटका. जयंत डिगे मात्र चेंडूकडे पाहतच राहिलाय आणि चेंडू जातोय सीमा रेषे पार, षटकार. रवीच्या बॅटमधून निघालेला खणखणीत दणदणीत षटकार. सहा धावांनी मात्र धावसंख्येत भर होते. धावसंख्या होते ती आठ. रवी गोलंदाजाची लावतोय वाट आणि धावसंख्या होते ती आठ. आमच्या गावचे भावी सरपंच आनंददादा पाटील अँडी हेही येथे उपस्थित आहेत. अँडी फ्लावर हेही येथे उपस्थित आहेत. त्या पण त्याचप्रमाणे अल्पेश जाधव उर्फ दत्तू भोकनळ हे बी येथे उपस्थित आहेत. तसेच जे नेहमी उपस्थिती दाखवतात, मुंबईहून येतात आणि आमच्या टीमला हरवून जातात असे कुणाल खरोसे यांची इथं उपस्थिती आहे, त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद. जाऊया मैदानाकडे. सुदेश रवीला खोलवर टप्प्याचा चेंडू टाकतोय, यॉर्कर पद्धतीचा चेंडू टाकतोय. चेंडू मात्र खोलवर टप्प्याचा होता आणि रवी मात्र बीट होत होता, परंतु बॅटला चेंडू लागतोय आणि एकच धाव मिळते. अतिशय चांगली गोलंदाजी सुदेशच्या माध्यमातून. आता मात्र रवीची जागा घेण्यासाठी येतोय तो करण. रवी जातोय नॉन स्ट्राईकला, करण येतो स्ट्राईकला. करण ही एक नौखा खेळाडू आहे, करण चांगला खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो माजेरी संघाचं नेतृत्व करताना. त्याचप्रमाणे सुदेश घाडगे, सुरेख चेंडू चांगला कटवला आहे, थोडंसं तितकं चांगलं क्षेत्ररक्षण होतंय अक्षय डिगे यांच्या माध्यमातून, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आपल्याला आणि पुन्हा एकदा एकच धाव मिळते. एका धावेने पुन्हा एकदा धावसंख्येत भर.
पुन्हा एकदा सुदेश दादा, सुरेख चेंडू, अतिशय चांगला चेंडू, परंतु स्क्वेअर घोषित करत आहेत पंच. पंच अनुभवी आहेत. पंचांचे दोन्ही अंत समांतर रेषेत जात आहेत आणि चेंडू जातोय स्क्वेअर. अवांतर धावसंख्येत स्क्वेअर चेंडू, अवांतर धावसंख्येत एकने वाढ. धावसंख्या होते ती हा वाईट, धावसंख्या होती ती अकरा. पुन्हा एकदा रवी बीट होतोय. चांगली गोलंदाजी करतोय सुदेश, चांगली गोलंदाजी, खूपच छान गोलंदाजी करतोय. धावसंख्या मात्र रोखून धरतोय. धावसंख्या होती ती पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होती ती अकरा. चांगल्या गो गोलंदाजीचं दर्शन आपल्याला पाहायला मिळालं सुदेशच्या माध्यमातून. आणि सेवन नंबरची जर्सी परिधान केलेले पंच आमचे मित्र सागरदादा मालुसरे थोडासा उन्हाचा तडाखा सहन करताना आपल्याला दिसत आहेत. त्यांना ही मॅच झाल्यानंतर कोल्ड्रिंक्स द्यायची आहेत. सागर भाऊ कोल्ड्रिंक्स मिलेंगी. गोलंदाजी मार्कवर आलाय तो मनोज पवार. जिंकण्या काय काय सहा चेंडूंमध्ये अकरा धावा अकरा धावा झालेल्या आहेत. पुढचा सहा चेंडूंमध्ये पुन्हा अकराच धावा पाहिजेत. ओके, मनोज थोडासा फंबल होतोय. सहा चेंडू आणि अकरा धावांची गरज असताना करण मात्र स्ट्राईकवर आहे. सहा चेंडू अकरा धावांची गरज. कर्नवडी संघ मात्र गणपती बाप्पा मोरया करताना दिसतोय. सुरेख चेंडू, अतिशय चांगला चेंडू आणि गचाळ क्षेत्ररक्षण होतंय गौरवच्या माध्यमातून. मला असं वाटतं हा चेंडू पकडला असता तर कुठेतरी विकेट झाला असता कोणतरी आणि थोडीशी दिशा भरकटली असती माजेरी संघाची, परंतु असो चांगलं क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न होता, परंतु एक धाव रोखू शकत नाही. आणि कर्नवडी ब संघ मात्र चांगल्या जोशात आपल्याला पाहायला मिळतोय. गणपती बाप्पा मोरया करत सामन्याची सुरुवात करणार आहे. बलाढ्य अशा पडवी संघावर ज्यांनी मात केले तोच कर्नवडी संघ मात्र एक नव्या उमेदीने दिसतोय आपल्याला मैदानात जाताना. त्याचप्रमाणे पंचशील पारमाचे संघ ही रणनीती ठरवताना दिसतोय. अनिल सर यांचा संघ. मोठा फटका, चेंडू जातोय सीमारेषे पार, षटकार. मला असं वाटतंय रवीला जर short बॉल टाकला तर रवी नक्कीच त्या बॉलचा समाचार घेत असतो आणि या short बॉलवर खणखणीत दणदणीत षटकार रवीच्या माध्यमातून येतोय. चार चेंडू आणि चार धावांची गरज, बरोबर ना सर? चार चेंडू आणि चार धावांची गरज असताना पाहूया मनोज टू रवी. रवी समोर आहे.
मोठा फटका, चांगला फटका आहे. पाहूया जयंत काय करतोय आणि चांगलं क्षेत्ररक्षण करतोय जयंत. पाहूया आता मात्र पुन्हा एकदा गाचा क्षेत्ररक्षण होतंय. पुन्हा एकदा तीन चेंडू आणि दोन धावांची गरज आणि विकेटची संधी मात्र सोडतोय तो हा गौरिया. भारतीय सैन्य दलात कार्यरत असणारे आमचे बंधू सुनीलदादा मालुसरे यांचं इथं आगमन झालंय. अरुणदादा मालुसरेंचे ते बंधू आहेत, त्यांचं इथं आगमन झालंय. त्यांनाही झुंजार कर्नवडीच्या वतीने सन्मानित करण्यात येत आहे. सुनीलदादा मालुसरे आपला सन्मान घ्यायचा आहे. सुरेख चेंडू, अतिशय चांगला चेंडू, गाचा क्षेत्ररक्षण आणि आता मात्र विकेटची संधी दवडतोय. मला असं वाटतंय विकेटची संधी दवडतोय गौरव. गौरवच्या मुळेच मला असं वाटतंय थोड्याशा धावा गेल्यात आणि मनोज पवार थोडेसे चिंतित. आता मात्र किती रन पाहिजे सर? दोन चेंडू आणि एका धावेची गरज. दोन चेंडू आणि एका धावेची गरज. आता मात्र फलंदाजीसाठी येतोय तो ऋषी, ऋषी पवार. यांचे बंधू अनिकेत पवार कुठं आहेत काय माहीत नाही, पृथ्वी तलावर आहेत की नाही, कारण बऱ्याच दिवसातून ते दिसलेच नाहीत. दोन चेंडू एका धावेची गरज असताना ऋषी. मनोज चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण सजवताना दिसतोय. आता मात्र चांगली फिल्डिंग लावून मनोज मात्र कुठेतरी गोळ करतोय. मला असं वाटतं इथनं मागणं कमेंट्स आली होती की बहुतेक व्हाईटनी मॅच विन होईल आणि तसंच झालंय.
थोडासा मनोज पवार कुठेतरी फंबल होतोय आणि हा सामना मात्र जातोय माझेरी संघाच्या पक्षात. आता जातय कोण पहा, कर्नवडी संघ, संदीप, प्रफुल, दीपक, प्रकाश, कुणाल, बिजू, आबी, नितीन, जग्गू यांसारखे चांगले खेळाडू जाताना दिसत आहेत. सर्वात सिनियर प्लेअर ज्याला म्हटलं जातं, जेव्हा लगान पिक्चर आला होता त्या लगान पिक्चरपासून ज्यांनी आपल्या खेळाचं नेतृत्व सजवलं ते श्रीपाद काय श्रीपाद ना श्रीपाद दादा, बी टीमचे सन्माननीय कर्णधार श्रीपाद दादा, श्रीपद श्रीभाई श्रीभाई आपल्याला पाहायला मिळतात. जेव्हा लगान पिक्चर आला तेव्हापासून त्यांनी क्रिकेट.